Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
बारा वर्षापासून ज्या अधिकाऱ्याने किंवा एक नेत्याने माझ्या शेतीचा मोबदला मिळवून नव्हता दिला, तो एका महिन्यामध्ये या माणसाने, माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी एका महिन्यात तो काम सिद्ध करून दाखवला आणि मी आज पुष्पहार घालून त्यांचे अभिनंदन करतो.
तब्बल बारा वर्षांचा संघर्ष अवघ्या पंधरा दिवसांत संपला. राजू पारवेंच्या पाठपुराव्याने डडमल कुटुंबाला मिळाला चौसष्ट लाखांचा मोबदला. बारा वर्षांच्या संघर्षानंतर अखेर गोकुलदास डडमल आणि त्यांच्या कुटुंबियांना चौसष्ट लक्ष पंच्याण्णव हजार रुपयांचा जमिनीचा मोबदला मिळाला. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार राजू पारवे यांच्या पाठपुराव्यामुळे डडमल कुटुंबाचा जमीन मोबदल्याचा प्रश्न मार्गी लागला. या ऐतिहासिक विजयाबद्दल गोकुलदास डडमल यांनी राजू पारवेंचा सत्कार करत आभार व्यक्त केला. प्रकरणाची सविस्तर माहिती. गोकुलदास डडमल यांची नवेगाव देशमुख येथील पाच एकराहून अधिक शेतजमीन उमरेड कऱ्हांडला वन्यजीव अभयारण्यासाठी बारा वर्षांपूर्वी वन विभागाने संपादित केली होती. मात्र त्यानंतर त्यांनी सतत पाठपुरावा करूनही जमिनीचा मोबदला मिळाला नाही. शेवटी निराश होऊन डडमल कुटुंबाने वन विभाग कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. उपोषणाची माहिती मिळताच राजू पारवे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती समजून घेतली. त्यांनी जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांच्याशी थेट संवाद साधला आणि डडमल कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा शब्द दिला. राजू पारवेंनी वन विभागाकडे सातत्याने पाठपुरावा करून अवघ्या पंधरा दिवसात डडमल कुटुंबाला चौसष्ट लाख रुपयांचा मोबदला मंजूर करून दिला. तब्बल बारा वर्षांनी न्याय मिळाल्याने डडमल कुटुंबाच्या चेहऱ्यावर समाधानाची झळाळी दिसत होती. डडमल कुटुंबाने उमरेड येथील राजू पारवे यांच्या जनसंपर्क कार्यालयात भेट देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी गोकुलदास डडमल म्हणाले, राजू पारवेंनी आम्हाला नवसंजीवनी दिली आहे. राजू पारवे यांनी दिलेल्या शब्दाला जागून एका कुटुंबाला न्याय मिळवून दिल्याने त्यांच्यावर स्थानिक पातळीवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. संघर्षाला यशस्वी शेवट मिळवून दिल्याने त्यांचे काम जनतेच्या मनात आदर निर्माण करणारे ठरले असून त्यांना बोले तैसा चाले अशी उपमा दिली जात आहे. धन्यवाद.